मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांच्या वाढदिवसानिमित्त आधारतीर्थ येथील आश्रमातील निराधार मुलांना किराणा भेट. नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागाच्या माजी प्रभाग सभापती तथा नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांचा वाढदिवस काल गुरुवारी उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने बांधकाम व्यावसायिक व सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर व सौ माधुरी बोलकर यांच्यातर्फे आधारतीर्थ येथील निराधार मुलांसाठी 25,000 रुपयांचा किराणा भेट देण्यात आला. यावेळी सौ प्रतिभा देवरे, सौ गायत्री वारके, सौ परी गिरासे, सौ स्वाती कोठावदे, सौ शीतल लगड, सौ कल्पना पाटोळे, सौ प्रतिभा पाटील व महिला उपस्थित होत्या. यावेळी माधुरी बोलकर यांनी मुलांसोबत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला.
या ठिकाणी आल्याने वाटलं की खरंच मुलांना आई वडील नसल्याने कसं वाटतं. माझी खास capacity. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Sanmaan News 14साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.